शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये फक्त पंच्याहत्तर ते ऐंशी आणि म्हणजेच तीन महिन्यामध्ये वावर मोकळं होऊन जाईल आणि शेतकऱ्याच्या पदरात चार पैसे होईना निश्चित स्वरूपात पडतील. तर अशा पद्धतीचं एक जबरदस्त महत्त्वाचं पीक तुमच्यासमोर घेऊन आलेलं आहे. तर हे पीक आहे स्वीटकॉर्न मका हे पीक आहे. व शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना पाण्याची टंचाई आहे, काही शेतकऱ्यांना पाण्याची उपलब्धता आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, शक्य झाल्यास मल्चिंग पेपर किंवा तुम्ही ड्रिपचाही वापर करू शकता. कमी पाण्यामध्ये ह्या मका पिकाची लागवड करू शकता. ताटं किती मोठाली झालेली आहे पाहू शकता. मिनिमम एका कणसाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं साडेचारशे ते साडेसातशे ग्रॅमपर्यंत वाढतं. पण ही कणसं अशा पद्धतीने येण्यासाठी आपल्याला मकेची व्हरायटी देखील निवडणं गरजेचं असतं. मग कोणती, तर ardour seeds कंपनीची मधु अकरा ही मकेची व्हरायटी आपल्याला निवडणं गरजेचं आहे. मिनिमम आपल्याला काय करायचं आहे, कमी खत औषधांचं नियोजन, पाण्यामधून युरिया जरी सोडला, एखादी खताची भर जरी लावली तरी निश्चित स्वरूपात हे पीक जोमदार अवस्थेत वाढतं. विशेष म्हणजे कणसं निघून गेल्यानंतर ही जी काय ताटं उपलब्ध राहतात तर याचा आपण काय करू शकतो, आपल्या घरी जनावरं असतील किंवा आपल्या शेजाऱ्यांकडे जनावरं असतील त्यांना देऊ शकतो. काही शेतकरी फुकटही देऊ शकतात, काही शेतकरी विकतही देतात. तर अशा पद्धतीने हे आपण नियोजन करू शकतो. आणि विशेष म्हणजे तीन महिन्यामध्ये शेतकरी आपला कमी पाण्यामध्ये अशा पद्धतीचं कोणतं पीक निवडावं तर मका पीक निवडू शकतो. आणि चारशे साडेचारशे ते साडेसातशे ग्रॅमपर्यंत वजनाचं एक फळ म्हणजे हे मकाचं कणीस आहे स्वीटकॉर्न हे पिकू शकतो आणि निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालं तर एकरी ॲव्हरेज, तर याचं एकरी ॲव्हरेज मिनिमम आपल्याला बारा क्विंटल ते पंधरा क्विंटलपर्यंत एकरी ॲव्हरेज आपल्याला या मका पिकातून झालेलं बघायला मिळतं. त्यामुळे अवश्य विचार करा आणि एकदा लागवड करायला विसरू विसरू नका. ardour seeds कंपनीची मधु अकरा ही स्वीटकॉर्न जबरदस्त मका व्हरायटी. माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.